नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. जे काही सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे, लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर जे काही शेतकरी कर्जमाफी योजनेकरिता पात्र आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार आहेत, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे, याचबरोबर कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर कोणकोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत किती शेतकरी पात्र आहेत, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर कधी कर्जमाफी होणार आहे, तुम्हाला कधी कर्जमुक्त सरकार करणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कशी कर्जमाफी होणार सर्वप्रथम आपण हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे सध्या कर्जमाफी होणार नाही, परंतु 5 जूनपासून कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि अशा पद्धतीने या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं कर्ज याच्या अगोदर माफ झालेलं होतं त्या शेतकऱ्यांचं कर्ज डबल माफ होणार नाही, अशा पद्धतीने कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, कोणते शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होणार आहेत हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2014 ते 2017 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. परंतु लक्षात असू द्या की याच्या अगोदर त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं नसलं पाहिजे. जर कर्जमाफ झालेलं असेल तर तुम्ही या योजनेकरिता पात्र असणार नाहीत. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या नंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. अशा पद्धतीने शेतकरी कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार आहेत. किती लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने दोन्ही कर्जमाफी योजनेकरिता जर काही शेतकरी पात्र झाले तर जवळपास 3.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, कोणत्या बँकेच्या माध्यमातून कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार आहे? मित्रांनो, याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ज्यामध्ये नॅशनल बँका, व्यापारी बँका, ज्यामध्ये मित्रांनो ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात असे सर्व बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. म्हणजे सरकार त्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, ज्यामध्ये SBI असेल, म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, याचबरोबर जे काही दुसऱ्या HDFC bank असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, अशा सर्व बँकेचे जे काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले आहे सरकारच्या माध्यमातून हे कर्ज त्या बँकेला शेतकऱ्यांच्या माध्यमातून परत केलं जाणार आहे आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017 रोजी चालू केली आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफ झालं. परंतु अद्यापर्यंत 2014 ते 2017 या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे बाकी आहे आणि 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. परंतु मित्रांनो, आता ही लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये सुरू झाली, म्हणजे 2019ला सुरू झाली आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. परंतु अद्यापर्यंत जवळपास 2014 ते 2019 या कालावधीमध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत अद्यापर्यंत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे अशा कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, आता हे दोन्ही कर्जमाफी योजनेची माहिती आपण थोडक्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारण्यात येत आहे, दादा ज्या शेतकऱ्यांचं 2019 नंतरचं कर्ज आहे, 2019 नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का? यावर्षी 2023 या कालावधीमध्ये दुष्काळ पडलेला आहे. आमचं महसूल मंडळ, आमचा जिल्हा दुष्काळीग्रस्त भागामध्ये जाहीर झालेला आहे. आम्हाला दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटेल का? अशा पद्धतीने सर्वांचे प्रश्न आहेत आणि याच प्रश्नाचे उत्तर आपण पुढच्या 2 मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, एक लक्षात असू द्या की 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. 2019 नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का नाही होणार अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून कोणताही GR, कोणताही पुष्टी करण्यात आलेली नाही. परंतु सध्या लोकसभेची निवडणूक आहे, पुढे भविष्यामध्ये येणारी विधानसभेची निवडणूक आहे आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर 2019 नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. जेव्हा 2019 नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याचा GR निर्णय राज्य सरकार घेईल तेव्हा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. परंतु अद्यापर्यंत 2014 ते 2017 पर्यंतच्या शेतकऱ्यांची 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3.88 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार, याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 34 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार, याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 19 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 105 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 123 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. अशा पद्धतीने कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, आता ज्या ज्या भागामध्ये, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता ही कर्जमाफी सुरू होईल त्या सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर होतील. शेतकऱ्यांना KYC करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून सांगलं जाईल आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचे KYC होईल अशाच KYC पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होईल. मित्रांनो, आता हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की ही कर्जमाफी कधीपासून चालू होईल. मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे आणि सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. लोकसभेची निवडणूक चा निकाल 4 जून रोजी आहे आणि ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपते. त्यामुळे 5 जून रोजी कोणतं जरी सरकार आलं तर याचा काही फरक पडणार नाही, कारण की ही कर्जमाफी सध्याची राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे आणि ही कर्जमाफी घोषणाही झालेली आहे, निधीसुद्धा तरतूद झालेली आहे, शेतकरी संख्यासुद्धा निश्चित झालेली आहे. फक्त शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे टाकणे बाकी आहे. पैसे टाकल्याबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. अशा पद्धतीने नील प्रमाणपत्र बँकेच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना देण्यात येईल. परंतु लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. परंतु मित्रांनो, हे लक्षात असू द्या की 2019 नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेली नाही आणि किंवा ज्या शेतकऱ्यांचं कर्ज याच्या अगोदर ज्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेअंतर्गत जर माफ झालेला असेल तर पुन्हा आपलं कर्ज माफ होणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवणे तितकंच अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या कर्जमाफी योजनेसंदर्भात तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही कर्जमाफीची माहिती शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.